ओके, म्हणजे लाईव्ह चालू आहे ते चेक केली. तर खूप खूप स्वागत आहे, वंदे मातरम सर्वांचं. तर अर्जंट लाईव्ह घेण्याचं कारण असं आहे की एक बातमी म्हणजे समोर पाहिली आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की त्याच्यावर व्यक्त होणं फार गरजेचं आहे. तर या लवकर. ठीक आहे. तर बी जे पीचे एक मंत्री आहेत विजय शाह, यांच्याबद्दल आज ही लाईव्ह आहे. कारण त्यांचं जे स्टेटमेंट आहे ते खरोखर खूप चुकीचं आहे आणि त्यांना तर खरं म्हणजे पाठवायला पाहिजे होतं त्या बॉर्डरवर लढायला, कारण त्यांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे आपल्या ज्या कर्नल आहेत सोफिया कुरेशी यांनी यांच्याबद्दल, एक महिला जरी त्या असल्या तरीसुद्धा आज त्यांनी खूप मोठी कामगिरी निभावलेली आहे आणि त्यांच्याबद्दल जे वक्तव्य त्यांनी केलं ते एक निंदनीय आहे आणि त्याच्यामुळे ही आजची लाईव्ह आहे. तर हाय जान्हवी. जे ऑपरेशन सिंदूर झालेलं त्याच्यामध्ये ज्या जे ऑपरेशन सिंदूर त्याच्यामध्ये सहभागी झालेल्या ज्या आपल्या कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल जे बी जे पीचे मंत्री आहेत विजय शहा यांनी फार अपमानास्पद वक्तव्य केलेलं आहे आणि त्याच्यामुळे राजकीय वातावरणसुद्धा तापलेलं आहे. परंतु सर्वसामान्य जो भारतीय आहे त्याच्यामध्ये सुद्धा संतापाची लाट ही आलेली आहे आणि ह्या मंत्र्याचा निषेध करण्यासाठी ही आजची लाईव्ह आहे आणि त्याच्यावर जी काही कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भातले जे अपडेट आहेत त्याच्याबद्दलची ही आजची लाईव्ह आहे. तर लवकर लवकर तुम्ही या लाईव्हला.
मध्य प्रदेशचे जे उच्च न्यायालय आहे त्यांनी जे हे भाजपचे कॅबिनेट मंत्री आहेत विजय शाह यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. मध्य प्रदेशांचे उच्च न्यायालयाने D G P Vijay Shah D G पींना विजय शाह यांच्या विरुद्ध चार तासात एफ आय आर नोंदवण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि विजय शाह यांच्या विरोधामध्ये सुमोटो दाखल करा अशा पद्धतीचे सुद्धा आदेश हे माननीय उच्च न्यायालयांनी दिलेले आहेत. मध्य प्रदेशांच्या उच्च न्यायालयाने दिलेले हे चार तासाच्या आतमध्ये त्यांच्यावर सुमोटो कारवाई करण्याचे आदेश डी जी पींना दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे माननीय उच्च न्यायालय मध्य प्रदेश यांचे खूप खूप आभार. आणि ह्या प्रकरणामध्ये मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने स्वतःहून दखल घेतली आहे आणि ह्या प्रकरणामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये एफ आय आर नोंदवला पाहिजे असं उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती माननीय अतुल श्रीधर यांच्या खंडपीठाने विजय शाह यांच्या विरुद्ध तात्काळ एफ आय आर दाखल करावा असे म्हटले आहे. कारण विजय शाह यांच्या या अशा अपमानास्पद वक्तव्यामुळे देशभरामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. हे विजय शाह यांना थोडीशी तरी एक लाज लज्जा शरम पाहिजे होती की त्यांचं असं म्हणणं होतं की दहशतवाद्यांच्या बहिणीला लष्करी विमानातून हल्ल्यासाठी पाठवले. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की दहशतवाद्यांनी इथे येऊन आमच्या बहिणींचं सिंदूर उजळलं म्हणून त्यांच्या बहिणींना आम्ही पाठवलं. तर मला एक सांगा की कर्नल सोफिया कुरेशी हे काय दहशतवादी आहेत का? दहशतवाद्याशी त्यांचा काही संबंध आहेत का? तर अशा पद्धतीचं बेजबाबदारपणे जे वक्तव्य केलेलं आहे ना ह्या कॅबिनेट मंत्र्यांनी बी जे पीच्या, याच्यावरून मानसिकताच माहीत पडते की ही जी मानसिकता आहे ना, हे मुळात हेच देशविरो विरोधी आहेत. त्यांना देशाचं संविधान मान्य नाही, देशामधली एकता मान्य नाही, देशामध्ये अशा पद्धतीचे कुरघुड्या करणं, अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं आणि त्याच्यामध्ये अपमानास्पद अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यामुळे आज सोफिया कुरेशी ज्या गेल्या होत्या ना, मला तर वाटतं की ह्या जो एम पी जो आहे बी जे पीचा, त्या त्याने त्याला पाठवायला पाहिजे होतं तिकडे बॉर्डरवर.
आणि त्याने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी, त्याचं म्हणणं काय आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दहशतवाद्यांच्या बहिणीला लष्करी विमानातून हल्ल्यासाठी पाठवले. म्हणजे बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लश दहशतवाद्याच्या बहिणीला, म्हणजे सोफिया कुरेशी ह्या दहशतवाद्याची बहीण आहे आणि त्याला नरेंद्र मोदींनी पाठवलं म्हणे तिकडे बदला घेण्यासाठी. एवढा बिंडोक माणूस आहे, त्याने नरेंद्र मोदीला सुद्धा इनडायरेक्टली दहशतवाद्याची बहीणला सपोर्ट केल्यासारखं त्यांनी बोलून गेला. हे अक्षय पिसाळलेले लोक आहेत, हे पिसाळलेत. ह्या लोकांना, अशा लोकांना आहे ना पाठवून दिलं पाहिजे तिकडे बॉर्डरवर. हा एवढा बिंडोक माणूस आहे की त्याने रविवारी इंदूर इंदूर इकडे महू गावातील रायकुंडा गावात, महू येथील रायकुंडा गावात एका कार्यक्रमात बोलताना हा बिंडोक माणूस असा बोललेला आहे आणि व्हिडिओ व्हायरल झालाय मंगळवारी आणि त्याच्यामुळे पूर्ण देशामध्ये संतापाची लाट ही आलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही नक्कीच तुमचं मत मांडा. जे आज मला वाटतं आज तिरंगा रॅलीसुद्धा काढली, चांगली गोष्ट आहे. तिरंग्याचा सन्मान हा सगळ्या भारतीयांनी करायलाच पाहिजे आणि प्रत्येक भारतीय हा करतोच. ज्याला आपल्या देशावर प्रेम असतं, देशाबद्दल आस्था असते है ना, तो करतोच करतो. परंतु तिरंगा रॅलीमध्ये एक रंग आणखीनही आहे अशोक चक्राचा, तो पण आपण विसरला नाही पाहिजे आणि त्या रंगाचा सुद्धा मान सन्मान ठेवायलाच पाहिजे. ही जी रॅली आहे ही काढली आहे, परंतु जे ह्यांनी जे स्टेटमेंट्स दिलेले आहेत ना, त्या स्टेटमेंटसुद्धा फार म्हणजे जसं काही हे स्वतःच गेलेले तिकडे बॉर्डरवर आणि त्यांनी लढाई लढलेली आहे आणि त्याच्यानंतर ते स्टेटमेंट देत आहेत. ए सीमध्ये बसून, ए सीच्या गाडीत फिरून अशा पद्धतीचं स्टेटमेंट देऊन रॅली काढून काही होत नाही. परंतु त्यांनी ही ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये माननीय न्यायालयाने, मध्य प्रदेशाच्या न्यायालयाने सुमोटो कारवाई केली आणि चार तासामध्ये हा जो मंत्री आहे बी जे पीचा, ज्याने आपल्या कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलं, त्याच्यावर चार तासात एफ I R दाखल करण्याचे आदेश दिले, तर ह्याला बी जे पीने आतापर्यंत पक्षातून का काढून टाकलं नाही? जर समजा माननीय न्यायालय ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करून सुमोटो घेऊन जर चार तासामध्ये त्याच्यावर एफ I R दाखल करण्याचे आदेश देऊ शकतात, तर मग हे बी जे पी अशा पद्धतीच्या भ्रष्ट, म्हणजे ॲक्च्युली काय माहिती आहे का, बी जे पीनं सगळ्या भ्रष्ट लोकांनाच आतमध्ये घेऊन वॉशिंग मशीनमध्ये त्याचं काय बोलतात धुवून धावून त्यांना सरळ करतात. म्हणजे जो व्यक्ती बी जे पीमध्ये नसतो तो दुसऱ्या पक्षात असतो, त्यावेळेला तो भ्रष्ट असतो, जसा तो बी जे पीत आला की तो लगेच फार शरीफ होऊन जातो.
अशा प्रकारची ही बी जे पीची नीती आहे आणि याचा अनुभव हा सगळ्यांनी घेतलेला आहे. तर मला वाटतं की जर माननीय न्यायालयाने चार तासामध्ये त्याच्यावर एफ आय आर दाखल करण्याचे आदेश जर दिले असतील तर मग हे बी जे पी कशाची वाट बघतात, ते त्याला पक्षातून का काढून टाकत नाही? आणि आता कुठे गेले धर्म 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 बोलणारे, नाही का? धर्माचा ठेका, जसं काय त्यांनीच धर्माचा ठेका घेतलेला आहे. त्यांना माणुसकीचा धर्म प्रिय नाहीये, त्यांना संविधान प्रिय नाहीये, त्यांना अशी लोकं प्रिय आहेत जे म्हणजे माणसा माणसामध्ये वैर निर्माण करतात. त्या लोकांनी ह्याच्यावर लाईव्ह घ्यावी, त्याच्यावर मतं मांडावी. मोदी हे तो मुमकिन हे बी जे पीचं गुणगान करणाऱ्या लोकांनी, आर एस एसचं गुणगान करणाऱ्या लोकांनी, अशा लोकांवर कारवाई का नाही करत? तो बलात्कारी, एखादा बलात्कारी व्यक्ती जर मित्र पक्षामध्ये जातो की तो साव होऊन जातो, त्याच्या सगळ्या कारवाया बंद होऊन जातात. हा कुठला न्याय आहे? आणि ह्याच्यावर बोलणार नाही हे सुपारीबाज लोक, पाकिटबाज लोक. हे पाकिट विरांगणा वगैरे ह्याच्यावर नाही आपलं मत मांडणार. तिकडे त्यांचं तोंड शिवलं जाईल. टार्गेट करून फक्त एखाद्याला कोणाला बोलणं, त्याचा त्याचं त्याची बदनामी करणं, त्याची मानहानी करणं, पाकिट घेऊन करणं हे फार सोपं वाटतं, परंतु सत्य बोलायला जिगर लागतं आणि सत्य पचवायला सुद्धा जिगर लागतं. हे बोलता येत नाही, कारण जो व्यक्ती सत्य बोलतो ना त्याला फार यातना, अपमान, मानहानी सहन करावी लागते. आजचा विषय काय? आजचा विषय जे मध्य प्रदेशामध्ये जे वक्तव्य केलं गेलं ना विजय शाह ह्या बी जे पीच्या मंत्र्यामार्फत आपल्या ज्या कर्नल सोफिया कुरेशी आहेत त्यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं, अप अपमानास्पद वक्तव्य केलं, त्याचा निषेध करण्यासाठी आजची लाईव्ह आहे. अचानक घेतलेली लाईव्ह आहे, कारण मी माझ्या निदर्शनात ती गोष्ट आल्यानंतर मी लगेच लाईव्ह घेतलेली आहे. त्याच्यामुळे तुमचं काय मत आहे तुम्ही सुद्धा सांगू शकता. यू पी आय वकील मावशी काय झालं, भडकली तू? ऑफकोर्स भडकणार ना इशू. आपल्या देशाचं जे आता सध्या युद्ध म्हणजे अजून संपलंही म्हणता येणार नाही, चालूच आहे काही ना काही काही ना काही. ओके, तर हे अशा पद्धतीची परिस्थिती असताना एक बी जे पीचे मध्य प्रदेशामधले एक मंत्री आहेत, त्यांनी आपल्या कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांच्यावर चार तासामध्ये एफ आय आर दाखल करण्याचे आदेश मध्य प्रदेश उच्च न्यायालयामार्फत दिले गेलेले आहेत. तर त्याविषयीची ही लाईव्ह आहे.
यात विशेष आश्चर्य काय, हरामखोरी करायची सवय लागली आहे आपल्याला. हरामखोरी करायची सवय जरी लागली असेल ना यू पी आय, तरी सुद्धा आपण आपल्या पद्धतीनं व्यक्त व्हायला पाहिजे, आपल्या पद्धतीनं चुकीच्या गोष्टीचा विरोध करायला पाहिजे. माझा मूळ मुद्दा हाच आहे की आपण चुकीच्या गोष्टीचा विरोध आपापल्या परीने आपापल्या स्तरावर करायला पाहिजे, नाहीतर माजुरे माजायला वेळ नाही. हे सगळे माजलेले लोक आहेत, हे माजले, ह्या माजलेल्या लोकांना आहे ना व्यसन घालणं आपल्या जनतेचंच काम आहे. आता तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काय राजकीय सामाजिक परिस्थिती आहे आणि ह्या राजकीय सामाजिक परिस्थितीमध्ये आपली खूप जबाबदारी वाढलेली आहे, सर्वसामान्य लोकांची जबाबदारी वाढलेली आहे, कारण एक अराजकता माजलेली आहे प्रत्येक ठिकाणी आणि युद्धावर आपण येऊन पोचलेलो आहोत. आणि युद्धावर जो लढायला जातो ना सैनिक, तो सर्वसामान्य घरामधला जातो. आज त्या महिलेला विचारा जिचं कुंकू पुसलं गेलेलं आहे, आज त्या लेक आई वडिलांना विचारा ना ज्यांचं लेकरू त्यांच्यापासून दूर गेलेलं आहे, ते कधीच येऊ शकणार नाही. हे जे चाबरे लोक आहेत ना राजकारणी, त्यांना काय जातं बोलायला, उचलली जीप लावली टाळ्याला, असंच काम केलं ना. आणि त्याच्यामुळे मी चिडलेली आहे. मग तो कोणी पण बोललेला असू दे, जर बी जे पीचा असू दे, शिवसेनेचा असू दे, राष्ट्रवादीचा असू दे, काँग्रेसचा असू दे, त्यांनी आपल्या लष्कराचा सन्मान करायलाच पाहिजे. हे उलट चाललेलं आहे, लष्कर तिकडे गेलेलं आहे, सैनिक तिथे लढलेला आहे आणि मलाई आणि क्रेडिट घ्यायला ही राजकारणी लोक आलेत पुढे. हे राजकारणी लोक कसलं क्रेडिट घेतात आहे? काय केलं यांनी क्रेडिट घ्यायला? अरे ते जे गेलेत ना ते आतंकवादी घुसले होते ना चार पाच तीनशे किलोमीटर गेले, पुन्हा सगळं कार how हैदोस करून आले, जीव घेतला सर्वसामान्य निरा निष्पाप लोकांचा आणि तीनशे किलोमीटर पुन्हा पाकिस्तानात पळून गेले. त्यांना का शोधलं नाही? आप आपल्या जे गुप्तहेर खातं काय करत होतं, काय करत होती आपली सुरक्षा यंत्रणा? ते आर डी एक्स आलेलं पुलवामाला तीनशे टन, त्याचं कसं आलं काय आलं अजून त्याचा काय तपास लागलेला नाहीये. हा तपास लावणार कोण? फक्त क्रेडिट घ्यायला पुढे येतात ते. हम पापा वार रुकवा दी, पापा वॉर रुकवा दी. आणि आपला वॉर कोणी रुकवला? आपल्या देशामधला निर्णय कोणी घेतला? अमेरिकेने. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाने तिथून डिक्लेअर केलं की ही सीज फायर आहे म्हणून. हाय का यांना सव अधिकार आहे का अमेरिकेला आपला निर्णय घ्यायचा? काय गरज आहे आपला निर्णय घ्यायची? काय गरज आहे अमेरिकेला? आपल्या प्रत्येक देशामध्ये ज्या देशांमध्ये वार चालू असतात त्या देशांतल्या प्रमुखांना तो अधिकार आहे वॉरबद्दल कुठलाही डिसिजन घेण्याचा. आणि त्याच्यामुळे आज खरोखर असं आयरन लेडी इंदिरा गांधीने ज्या पद्धतीनं अमेरिकेला झुकवलं होतं ना एकाहत्तर साली, त्याची आठवण होतीये. ऐकलं नाही त्यांनी कोणाचं, त्यांनी बरोबर बांगलादेश वेगळा केला पाकिस्तानामधून. आणि आता तर पाकिस्तानाचे चार तुकडे व्हायची वेळ आलेली आहे. बलुचिस्तान तिथून पूर्णपणे बरोबर तयारीत होता, सगळं करत होता. हां, आणि आपले तिन्ही तिन्ही दल, भूदल, वायुदल, सगळ्या तिन्ही आपलं पूर्ण लष्कर पूर्ण तयारीत होतं. मग काय गरज होती ती सीज फायरची डिसिजन अमेरिकेने घेण्याचं? काय हे गोड बंगाल कळत नाही का? आज पब्लिक खूप हुशार झालेले आहे. पब्लिकला या सगळ्या गोष्टी कळतात. कारण काय माहिती आहे का, की आज ना आम आमच्या म्हणजे एक जुने आमच्या इकडे राहणारे, म्हणजे आमच्याकडे जिजामाता नगरमध्ये राहणारे गृहस्थ आले होते आणि त्यांनी म्हणजे कसं आहे ना, की त्यांनी एकाहत्तरचा जो हे होता ना, लढा होता ना, तो पाहिलेला. म्हणजे आम्ही इथे चेंबूरमध्ये राहतो आणि चेंबूरमध्ये भाभा अणुशक्ती केंद्र आहे आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी पाहिलेलं, त्यांच्या डोळ्याने पाहिलेलं गोष्ट त्यांनी सांगितली, की ज्या वेळेला पाकिस्तान दोन ए एकोणीसशे एकाहत्तर साली वरून असे मारा सोडत होते ना, तर त्या पाकिस्तानच्या विमानाला खालून तोफाने आपण उडवलेले. म्हणजे उडवलं नाही, पण ते घाबरून, कारण हे घाबरट आहेत ना, ज्याला जिगर असतो ना तो जिगरने लढतो. पाकिस्तान मुळात कुरघुड्या करणारा आणि चुकीचा असणाराच देश आहे. त्याने कधीच काही चांगलं केलेलं नाही आहे, चुकीचंच केलेलं आहे. तर पाकिस्तानला आणि त्यांनी सांगितलं की खालून ज्या वेळेला तोफांनी त्यांच्यावर तोफगोळे सोडले जात होते पाकिस्तानच्या विमानावर, त्यावेळेला ते तोफगोळे अशा पद्धतीने सोडले जात होते की जे समुद्रामध्ये जाऊन जाऊन पडावेत. कारण त्यांना मी विचारलं की ते तोफगोळे सोडले ना, तर ते कारण काय त्यांचं विमान मारायचं नव्हतं, परंतु तोफगोळे सोडल्यानंतर आहे ना ते पळून जात होते ना. मग मी त्यांना विचारलं की मग ते तोफगोळे सोडलेले आपल्या इकडच्या पब्लिकवर पडत होते का, नागरिकांवर? तर त्यांनी सांगितलं नाही, ते तोफगोळे अशा पद्धतीने आपण सोडत होतो जेणेकरून ते तोफगोळे हे पाण्यामध्ये जाऊन पडावेत. ती लढाई त्यांनी बघितलेली आहे. आणि असा आपल्याकडे प्रत्येक वेळेला स्वाभिमानाने भारत देश हा स्वाभिमानानेच उभा आहे. भारताचा स्वाभिमान, हिंमत कधीच कोणी तोडू शकलेलं नाहीये. पूर्ण जगामध्ये आपली तेवढा स्वाभिमान आणि आपली तेवढी हिंमत आहे. परंतु आपल्यातल्याच काही बैमान लोकांमुळे ना आपल्याला कुठेतरी हे अशा पद्धतीचे चटके, अशा पद्धतीच्या परिस्थितीला सामोरे जावं लागतं. त्याच्यामुळे मी इश्यू खूप भडकलेली आहे. मला ते आवडलं नाही ॲक्च्युली. तसं पाहायला गेलं ना, पाकिस्तानामधल्या अर्ध्यापेक्षा जास्त सैनिकांनी, मला वाटतं काहीतरी चौदा पंधरा हजार सैनिकांनी राजीनामे दिले. आणि पाकिस्तानमधले जे आहेत ना लष्कर प्रमुख किंवा प्रमुख राजकारणी वगैरे, यांचे सगळ्यांची घरही लंडन म्हणजे आउट ऑफ पाकिस्तान असतं. तुम्ही जर बघितलं असेल तर ते तिथे राहतात. ते युद्ध सुरू झाले की पळून पळून जायला लागले तिकडे.
अशी परिस्थिती आहे. आणि आपल्या भारत देशामध्ये तर सर्वसामान्य सर्वसामान्य जो आपला नागरिक आहे ना, तो सर्वसामान्य नागरिकसुद्धा असा तयार आहे की बाबा त्याला जर उद्या जावं लागलं सीमेवर तर तो जाऊ शकतो. त्याची तयारी तशी आहे. असे. पण आपल्या भारत देशामध्ये अशी परिस्थिती आहे ना की उद्या जर समजा जावं लागलं तर मला वाटतं ते टेरिटोरियल आर्मी असते बघा, त्याच्यामध्ये ती आर्मी जी आहे ना ही सुरक्षेसाठी ऐच्छिक सेवा देणारी एक संस्था किंवा सैन्याची अर्धवेळ शाखा आहे. आणि ही जी हे जी आहे ना आर्मी, ही सैन्याला आवश्यकतेनुसार मदत करते. आणि यात काम करणारे लोक कुठले असतात? एरवी आपापल्या नोकरीत व्यवसायात गुंतलेले असतात. म्हणजे सर्वसामान्य जो असतो तो ह्या आर्मीमध्ये ही जी आहे ना टेरि टेरिटो टेरिटोरियल आर्मी त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो. समजा युद्ध कधी झालं, सीमा संघर्ष झाला, देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला तर ही आर्मी उतरते. ह्या आर्मीमध्ये ना कोणाचे आहेत का पैसेवाल्यांचे उद्योग, मोठे मोठे उद्योगपती, पैशावाल्यांचे, श्रीमंतांची मुलं आहेत का याच्यामध्ये? नाही. हे ए सीमध्ये आणि हे आपलं चांगलं शान छान चौकीत आयुष्य जगणारे लोक, यांना काही घेणं देणं पडलं नाही याच्यामध्ये. ही आर्मी दहशतवादी हल्ले असतील, दंगल किंवा कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सुद्धा ती येऊ शकते. आणि सैन्य मोहिमेसाठी किंवा स्थानिक पातळीवरील ऑपरेशनसाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. आणि ह्या आर्मीमध्ये अठरा ते बेचाळीस वयोगटातील भारतीय नागरिक जे शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि शिक्षित असतात ते यासाठी अर्ज करू शकतात. आणि अशा प्रकारचे अर्ज आता भरपूर गेलेले आहेत. माझं म्हणजे माझी जी वयाची जी अट आहे ना ती ओलांडून गेली आहे, म्हणून मी गेलेली अर्ज करायला, पण माझा अर्ज त्यांनी स्वीकारला नाही. भरती झाल्यानंतर वर्षातून काही काळ त्यांना प्रशिक्षणसुद्धा दिलं जातं. हां, याच्यामध्ये काही अशा पोस्ट असतात म्हणजे आहेत भारताच्या टेरिटोरियल आर्मीमध्ये. त्याच्यामध्ये M S Dhoni lieutenant colonel आहेत आणि अभिनव बिंद्रा हे पण सुद्धा लेफ्टनंट कर्नल आहेत. कपिल देव हे पण लेफ्टनंट कर्नल आहेत आणि अनुराग ठाकूर कॅप्टन आहेत आणि सचिन पायलट लेफ्टनंट आहेत. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा ही ह्या सैन्यामध्ये तुमची स्वतःचे नाव देऊ शकता. व अट मात्र एवढीच पाहिजे की तुम्ही अठरा ते बेचाळीस वयोगटातले हवेत.
आणि तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्षम हवेत. तर ज्या वेळेला आपल्या देशाचं सैन्य कमी पडत पडू श पडेल किंवा काय, तर अशा लोकांना तुम्ही म्हणजे बॉर्डरवर जाऊ शकता लढाईसाठी. तर मी म्हणते की हे जेवढे पण राजकारणी लोक आहेत किंवा जे मोठे श्रीमंत आहे, गडगंज श्रीमंत आहेत, ह्या लोकांनी ह्या कंपल्सरी ना आपल्या लेकरांची नावं ह्याच्यामध्ये नोंदवली पाहिजेत. हे नुसते गप्पा मारतात मोठ्या मोठ्या आणि आपल्या भारताचं जे कायदा सुव्यवस्था म्हणा किंवा आपल्या भारताची जी विविधता म्हणा, प्रेम म्हणा, आपसा आपसामधलं प्रेम म्हणा, हे सगळं ना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतात ही अशी जातीवादी मानसिकतेचे लोक. हे खरे देशद्रोही हेच आहेत. मी तुम्हाला सांगते की ज्या बी जे पीच्या मंत्र्याने आपले सोफिया कुरेशी यांच्याबद्दल जे स्टेटमेंट केलेलं आहे ना, त्याच्यावर जर समजा माननीय उच्च न्यायालय मध्य प्रदेशांनी चार तासाच्या आतमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचे आदेश दिलेले आहेत ना, तर अशा माणसाला कठोरातली कठोर शिक्षा तर झालीच पाहिजे, पक्षातून पण काढलंच पाहिजे. आणि सगळ्यात अगोदर आहे ना, त्या रणगाड्यासमोर आहे ना, त्या पाकिस्तानच्या समोर ह्याला उभं करायला पाहिजे, ह्याच्या कुटुंबासहित. मग तेव्हा त्याला कळेल की एका सर्वसामान्य जवानाच्या घरातलं परिस्थिती काय असते, एक सर्वसामान्य जवानाच्या घरातली म्हणजे काय त्यांची अवस्था असते. तर बस मला एवढंच बोलायचं होतं. मला फार चिडले मी, त्याच्यामुळे मी अचानक ही लाईव्ह घेतली. तर तुम्हीसुद्धा कॉमेंट्स करून सांगा तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं. ओके, जय भारत, जय हिंद, गुड नाईट.